नमस्कार, मी छाया कांबळे, सहशिक्षिका, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा नांदगाव, तालुका जिल्हा लातूर. आज कवी कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस मराठी भाषा दिवस म्हणून आपण साजरा करतो. त्यानिमित्ताने त्यांची एक नावाजलेली कविता आपल्यासमोर सादर करीत आहे. कवितेचं नाव आहे कणा. ओळखलत का सर मला? पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसांवरती पाणी. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून. गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. माहेरवाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली. मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते गेले. प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे. पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला आणि म्हणाला, पैसे नकोत सर, जरा एकटेपणा वाटला. पैसे नकोत सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा. पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा. धन्यवाद.